सतत स्वतःच्या बायकोबरोबर भांडण होत असेल तर काय करावे? नमस्कार. आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या नात्यांपैकी एक म्हणजे जोडीदाराचं नातं. पण कधीकधी भांडण, समजुतीचा अभाव आणि तणाव हे नात्यात येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुमच्या बायकोबरोबर सतत भांडण होत असेल तर त्यावर काय उपाय करता येतील. काही साध्या पण प्रभावी टिप्स वापरून तुम्ही तुमच्या नात्यातील तणाव कमी करू शकता आणि प्रेम, समज आणि सौहार्द निर्माण करू शकता. चला तर मग पाहूया त्या टिप्स. 1. संवाद वाढवा. बायकोबरोबर भांडण टाळण्यासाठी संवाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण नात्यातील अनेक समस्या संवादाच्या अभावामुळे निर्माण होतात. शांतपणे आणि मनमोकळ्या पद्धतीने एकमेकांशी बोलणे हे नात्यात गोडवा आणते. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्यासाठी प्रामाणिकपणे ऐका आणि तिच्या विचारांचा आदर करा. तसेच तुमचे विचार आणि भावना व्यक्त करताना राग किंवा तणाव टाळा. रोज काही वेळ बाजूला काढून दिवसातील घडामोडी, आवडीनिवडी किंवा तुमच्या दोघांमधील अडचणी यावर चर्चा करा. संवादाचा सूर नेहमी सकारात्मक ठेवा आणि समोरच्याला दोष देण्याऐवजी समस्या सोडवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करा. या प्रक्रियेमुळे गैरसमज दूर होतात, नातं अधिक विश्वासू बनतं आणि प्रेमाचा पाया अधिक मजबूत होतो. 2. भांडणाचे कारण ओळखा. भांडण टाळण्यासाठी त्यामागचे मूळ कारण ओळखणे महत्त्वाचे आहे. अनेकदा वरवरच्या गोष्टींवरून वाद होतो, पण त्यामागे दडलेली खरी समस्या दुर्लक्षित राहते. उदाहरणार्थ, आर्थिक ताण, वेळेचे व्यवस्थापन किंवा अपेक्षांची पूर्तता न होणे यामुळे वाद निर्माण होऊ शकतो. भांडणाचे नेमके कारण समजून घेण्यासाठी शांतपणे चर्चा करा आणि एकमेकांच्या भावनांना समजून घ्या. तू नेहमी असे करतेस असे म्हणण्याऐवजी आपल्याला हे कसे सोडवता येईल असा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कारण ओळखल्यावर त्यावर उपाय शोधणे सोपे होते आणि नात्यात सुधारणा घडते. 3. स्वतःच्या चुकांवर विचार करा. भांडण झाल्यानंतर फक्त समोरच्याला दोष देणे सोपे असते, पण स्वतःच्या वागणुकीवर विचार करणे हे अधिक महत्त्वाचे आहे. अनेक वेळा आपण अगदी छोट्या गोष्टीतून जोडीदाराला दुखावतो, पण त्याची जाणीव होत नाही. उदाहरणार्थ, तुम्ही जोडीदाराच्या भावनांचा विचार न करता कठोर शब्द वापरले किंवा त्यांच्या अपेक्षांना लक्ष न दिल्याने ते दुखावले. भांडणानंतर त्यांची सखोल समज घेतल्यास तुमच्याच वागण्यात काही चुका असू शकतात. त्यामुळे या चुकांचा स्वीकार करा, त्यावर विचार करा आणि माफी मागा. माफी मागणे किंवा स्वतःच्या चुकांची कबुली देणे हे नात्यातील परिपक्वतेचे आणि विश्वासाचे प्रतीक आहे. यामुळे तुमचा जोडीदार तुमच्यावर अधिक विश्वास ठेवतो आणि नातं अधिक मजबूत बनते. त्यामुळे भविष्यात अशी चूक पुन्हा होऊ नये यासाठी त्यावर काम करा आणि नात्यातील गोडवा राखण्यासाठी आपल्या वागणुकीत सुधारणा करा.
4. भावनांवर नियंत्रण ठेवा. भांडणाच्या वेळी राग किंवा इतर भावना ताब्यात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक वेळा रागाच्या भरात आपण कठोर शब्द बोलतो, जे नात्याला हानी पोचवतात. रागाच्या वेळी आपल्या भावना नियंत्रित करणे सोपे नसते, पण जर आपण थोडा वेळ शांत राहून विचार केला तर समस्या अधिक सकारात्मक पद्धतीने सोडवता येतात. राग न येण्याची एक सोपी पद्धत म्हणजे भांडणाच्या वेळी काही मिनिटे शांत राहून खोल श्वास घेणे किंवा त्या क्षणी गप्प राहणे. तसेच या भावनांना व्यक्त करण्याआधी आपली प्रतिक्रिया शांतपणे विचार करून व्यक्त करा. रागावर नियंत्रण ठेवून बोललेली गोष्ट अधिक प्रभावी असते आणि वाद अधिक वाढत नाही. जर भांडण सुरू असताना आपण भावनांवर नियंत्रण ठेवू शकलो तर ते नात्याला नवा गोडवा देईल आणि नातं अधिक मजबूत होईल. 5. एकत्र वेळ घालवा. सतत भांडण होण्याची एक मोठी कारण म्हणजे एकमेकांसाठी वेळ न काढणे. आधुनिक जीवनशैलीत दोघेही आपापल्या कामात व्यस्त असतो, त्यामुळे एकमेकांसाठी वेळ मिळवणे कठीण होऊ शकते. पण एकत्र वेळ घालवणे हे नात्यातील गोडवा आणि विश्वास वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. आपल्याला दोघांना आनंद मिळवण्यासाठी एकत्र काही वेळ घालवायला हवा. यासाठी लहान सहल करणे, एकत्र एखादी आवडती गोष्ट करणे किंवा हलक्या गप्पा मारणे यांसारख्या गोष्टी करता येतात. या प्रकारे एकत्र वेळ घालवणे तर एकमेकांच्या आवडी, इच्छा आणि विचार समजून घेता येतात. एकत्र वेळ घालवल्याने नात्यात नवा उत्साह निर्माण होतो आणि भावनात्मक जडणघडण अधिक मजबूत होते. त्यामुळे एकमेकांसाठी वेळ काढा, कारण ते नात्याच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. 6. व्यक्तिगत वेळ द्या. प्रत्येकाला स्वतःसाठी थोडा वेळ आवश्यक असतो. सतत एकमेकांच्या सोबत राहणे किंवा एकमेकांवर अवलंबून राहणे हे तणाव निर्माण करू शकते. त्यामुळे एकमेकांच्या त्यांच्या स्वतःच्या छंद, आवडी आणि विचारांवर लक्ष केंद्रित करण्याची संधी देणे महत्त्वाचे आहे. जोडीदाराला त्यांच्या आवडीनुसार काही वेळ देण्याने नात्यात ताजेपण आणि मोकळीक येते. जेव्हा दोघं व्यक्तिगत वेळ घेतात तेव्हा ते अधिक रिलॅक्स आणि आनंदी असतात, जे नात्यात सकारात्मक बदल घडवते. या वेळेदरम्यान व्यक्तींच्या विचारांची, भावना आणि आवडीनिवडींची जाणीव होण्याची संधी मिळते. यामुळे एकमेकांचा आदर वाढतो आणि नातं अधिक समतोल आणि स्वस्थ बनते. त्यामुळे एकमेकांना व्यक्तिगत वेळ देणे नात्याचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि आपसी समज अधिक चांगला होतो. 7. तणाव टाळा. तणावामुळे अनेकदा नात्यात वाद निर्माण होतात. जेव्हा एकमेकांवर कार्याचा, जबाबदारीचा किंवा इतर समस्यांचा ताण येतो तेव्हा तो रागाच्या रूपात नात्यात पडतो. कामाचा दाब, वेळेचे व्यवस्थापन न होणे किंवा इतर बाह्य दबाव यामुळे जोडीदारावर आपला राग काढणे चुकीचे आहे. यासाठी तणाव टाळण्यासाठी आपले कार्य व्यवस्थित नियोजन करा.
त्यामुळे कामाच्या ताणावर किमान परिणाम होईल. या व्यतिरिक्त रोज काही वेळ योग, ध्यान किंवा व्यायाम करणे तणाव कमी करण्यास मदत करू शकते. आपल्या भावनांवर ताबा ठेवून जोडीदाराशी संवाद साधा. त्यामुळे जास्त तणाव किंवा राग न आणता शांततेने समस्यांवर चर्चा करा. जोडीदारासोबत हलक्या फुलक्या गप्पा मारणे किंवा एकत्र आवडते काम करणे हे देखील तणाव कमी करू शकते. तणावावर नियंत्रण ठेवून नात्यात प्रेम आणि समज वाढवता येते, ज्यामुळे वाद कमी होतात आणि नातं अधिक स्थिर होते. 8. तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जर भांडण वाढतच गेले आणि त्यावर तात्काळ उपाय दिसत नसतील तर तज्ज्ञांचा सल्ला घेणे खूप उपयुक्त ठरू शकते. कधीकधी दोघांच्या वागणुकीतून किंवा विचारातून त्रास होतो, पण स्वतःच्या पातळीवर या गोष्टींवर काम करणे कठीण ठरते. अशा स्थितीत समुपदेशक किंवा काउन्सिलर यांचा सल्ला घेणे एक उत्तम पर्याय असू शकतो. तज्ज्ञ तुमच्या नात्यातील समस्या ओळखून एक ठोस आणि प्रभावी उपाय देऊ शकतात. ते एक तटस्थ भूमिका घेतात आणि एकमेकांमध्ये संवाद साधण्यासाठी योग्य मार्गदर्शन करतात. तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याने नात्यातील गैरसमज, भावनिक अडचणी आणि इतर समस्यांवर सहजतेने मात केली जाऊ शकते. याचा मार्गदर्शन तुमच्यापर्यंत सहज पोहोचवण्यास मदत करते आणि नातं अधिक मजबूत बनते. मंडळी, आपण दररोज नवनवीन विचारांसोबत भेटत असतो आणि आपलं जीवन उत्साही बनवत असतो. तर मंडळी, त्यापैकीच हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयोगी वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.